नमस्कार, मी सनद सचिन देशपांडे. मी महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या एरंडवणा माध्यमिक विद्यालय, पुणे इथे इयत्ता नववीत शिकतो. मी साहित्य उत्सव परिवाराच्या वक्तृत्व स्पर्धेत सहभाग घेत आहे. माझा गट क्रमांक दोन, इयत्ता सहावी ते दहावी हा आहे आणि मी आज माझ्या आयुष्यात ब्रेल लिपीचे स्थान या विषयावर बोलणार आहे. ब्रेल लिपी ही अंधबांधवांना स्पर्शाने कळणारी लिपी आहे. श्रीयुत लुई ब्रेल यांनी ब्रेल लिपीचा शोध लावला. श्री लुई यांचे वडील एकदा लाकूड काम करत होते, तर त्यातील टोकदार वस्तू लागून श्री लुई यांच्या एका डोळ्याला इजा झाली. ते एका डोळ्याने दृष्टीहीन बनले, परंतु कालांतराने त्याच जखमेमुळं ते दुसऱ्या डोळ्यानेही दृष्टीहीन बनले. ते अंधशाळेत राहून शिक्षण घेत असताना त्यांच्या वर्गात एके दिवशी एक सैन्यामध्ये असलेले अधिकारी आले आणि त्यांनी श्री लुई व त्यांच्या सगळ्या वर्गाला बारा टिंबांवर आधारित असणाऱ्या लिपीची ओळख करून दिली. ही लिपी बोटाने वाचायची असल्याने ती अंधारातही वाचणे शक्य होते. ही लिपी सैनिकांना कोड लिपी म्हणून त्यांनी तयार केली होती, परंतु त्या लिपीत एक तफावत होती. एकाच वेळी बोट फिरवून एकच अक्षर वाचणे तिच्यात सुकर होत नव्हते. दोन तीनदा बोट फिरवले तरच ते अक्षर कळत असे. त्यामुळे त्यांनी सर्व वर्गाला विचारले की ही लिपी अजून कोण सुकर करू शकेल. श्री लुई हे त्याच्यावर विचार करत राहिले आणि मोठेपणी त्यांनी बारा टिंबांच्या ऐवजी सहा टिंबांमध्ये लिपी बसवली. त्यांचे आडनाव ब्रेल असल्याने त्या लिपीला ब्रेल लिपी म्हणून ओळखले जाऊ लागले. ब्रेल लिपीचा वापर आता तंत्रज्ञानातही होत आहे. ब्रेल लिपीमुळे अंध बांधवांसाठी लेखनाची आणि वाचनाची कबाडे खुली झाली. मी स्वतः दोन वर्षाचा असताना आईने ब्रेल लिपी शिकून घेऊन मला शिकवली. मी थोडा मोठ मोठा झाल्यावर आईने घरातल्या सगळ्या घरगुती वस्तूंवर, उदाहरणार्थ कपाट, पुस्तक, ब्रेल लिपीमधले कागद चिकटवून त्या वस्तूंच्या नावाची माझ माझी ओळख करून दिली. मी शाळेत गेल्यावर आईनं पुस्तकातले धडे ब्रेल पेपरवर टाईप करून मला एका फाईलमध्ये द्यायला सुरुवात केली. आता मी माझे ऑर्बिट रीडर हे उपकरण शाळेत नेतो व बाकीच्या मित्रांसोबत माझे ब्रेलमध्ये लेखन वाचन चालू राहते. मी ध्वनिमुद्रित पुस्तकही वाचतो, परंतु ध्वनिमुद्रित पुस्तकात मला काही शब्द नीट कळत नाहीत. उदाहरणार्थ, मी चुकून प्रिकॉशन हा शब्द फ्रिकॉशन असा उच्चारत होतो, परंतु मी जेव्हा विज्ञानाच्या पुस्तकात ब्रेल लिपीत वाचले तेव्हा मला योग्य उच्चार समजला.
तसेच संस्कृत हा विषय गुण मिळवण्यासाठी चांगला असला तरी त्याच्यात आपलं शुद्धलेखनही पक्कं असावं लागतं. त्याशिवाय त्यातील काही नियम कळत नाहीत. उदाहरणार्थ मराठीत अनुनासिक अक्षराच्या जागी अनुस्वार लिहितात, परंतु संस्कृत संस्कृतमध्ये ह्याच्याबरोबर उलटं म्हणजेच अनुस्वाराच्या जागी अनुनासिक अक्षर अर्ध लिहावं लागतं. यात काही शब्द अपवाद आहेत. असे अपवाद असणारे शब्द असली असले की त्यात वेगळे नियम असतात. हे नियम ब्रेल लिपीत पुस्तकात वाचल्याशिवाय आपल्याला समजत नाहीत. ब्रेल लिपीचा वापर आता तंत्रज्ञानातही सुरू झाला आहे. ऑर्बिट रीडर, ॲनी, फोकस अशी कित्येक ब्रेल उपकरणं अस्तित्वात आली आहेत. या सर्व उपकरणांना ब्रेल लिपीत आउटपुट देणारे डिस्प्ले असून त्यांच्यात एस डी कार्ड असल्याने आपण त्यांच्यात वेगवेगळ्या भाषांमधील मजकूर स्टोअर करून ठेवू शकतो. मी यातील ऑर्बिट रीडर हे उपकरण वापरतो. मी या ऑर्बिट रीडर उपकरणाच्या साहाय्याने परीक्षाही देतो. या परीक्षेचे पेपर मी ब्रेल लिपीत लिहितो आणि ते संगणकाला जोडून त्याची प्रिंट नॉर्मल देवनागरी लिपीत निघते. त्यामुळे शिक्षकांना माझे पेपर तपासणेही सुलभ होते. N V D A, JAWS, Narrator अशा स्क्रीन रीडर्ससोबतही ही उपकरणे डिस्प्ले म्हणून जोडली जातात. ही उपकरणे ब्लूटूथ, यू एस बी अथवा दोन्ही माध्यमातून जोडण्याची सोय त्या स्क्रीन रीडर्समध्ये असते. श्री लुई ब्रेल यांनी माझ्यासारख्या बांधवांसाठी ब्रेल लिपीत लेखन आणि वाचनाची कबाड खुली करून दिली आणि आता तंत्रज्ञानामुळे ती अजूनही प्रगत होत आहे. ब्रेल लिपीतील पुस्तके कितीतरी जड आणि जाड असल्याने ती दप्तरातून शाळेत नेता येत नाहीत, परंतु ऑर्बिट रीडर, फोकस इत्यादी उपकरणे आपण कुठूनही सहज कुठेही नेऊ शकतो. मला ब्रेल लिपीचे जनक श्री लुई ब्रेल यांच्याबद्दल फार आदर वाटतो. मी त्यांना अशी ग्वाही देतो की आम्ही ब्रेल लिपी कधीच न संपणारी ठेवू. मी ब्रेल लिपीचा सदैव वापर करत राहीन व तिचा प्रचार आणि प्रसारही करीन. मला श्री लुई ब्रेल यांच्याबद्दल असे म्हणावेसे वाटते, लुई ब्रेल हे होते खूप महान. लुई ब्रेल हे होते खूप महान. त्यांनी आम्हा सर्व बांधवांसाठी ब्रेल लिपीच्या साहाय्याने उपलब्ध करून दिला वाचनाचा खजिना खूप छान, वाचनाचा खजिना खूप छान. धन्यवाद.